अहिल्यानगर येथे काल Maharashtra kesari स्पर्धा पार पडली. मात्र या स्पर्धेला गालबोट लागले, कारण या नामांकित अशा स्पर्धेतील उपांत्य सामन्यात मोठ्या प्रमाणात गोंधळ झाला आहे. यावेळी नांदेडचा कुस्तीपटू शिवराज राक्षे याने पंचाला थेट लाथ मारली आहे. त्यामुळे प्रचंड तणावपूर्ण वातावरणात ही स्पर्धा पार पडली. मात्र हा गोंधळ नेमका कशामुळे झाला असा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल तर या संदर्भात आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर झालं असं की अहिल्यानगर येथे Maharashtra kesari स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेदरम्यान उपांत्य लढत चालू होती. या लढतीत नांदेडचा पैलवान शिवराज राक्षे आणि पुण्याच्या मावळ येथील पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांच्यात सामना चालू होता. मात्र या सामन्यादरम्यान प्रचंड मोठा वाद झाला, कारण यावेळी शिवराज राक्षे खाली पडल्यानंतर पंचाने थेट पृथ्वीराज मोहोळला विजयी असल्याचं घोषित केलं. मात्र त्यानंतर या निर्णयाला शिवराज राक्षेने विरोध केला, कारण या विरोधानंतर कुस्तीच्या फडात चांगलाच मोठा गोंधळ उडाला. त्यानंतर रागाच्या भरात शिवराज राक्षेने थेट पंचाला लाथ मारली, तर उत्तरादाखल मैदानावर आलेल्या एका व्यक्तीने शिवराजच्या कानशिलात लगावली. मात्र तुम्हालाच प्रश्न पडला असेल की शिवराजने पंचांच्या निर्णयावर काय आक्षेप घेतला आहे? तर यावेळी शिवराज म्हणाला की मी पराभूत झालेलोच नाही, तरी देखील कोणताही विचार न करता पंचांनी मी चीत झाल्याचं घोषित केलं, असा दावा शिवराजने केला. विशेष म्हणजे या निर्णयाविरोधात शिवराजने तक्रारही केली आहे. त्यामुळे आता त्याच्या तक्रारीवर नेमका काय निर्णय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Maharashtra kesari स्पर्धेत शिवराज राक्षे याचा पराभव झाल्यानंतर त्यांनी पंचांच्या निकालाविरोधात नाराजी व्यक्त करीत त्यांना लात मारल्याचा प्रकार घडल्याने गोंधळ उडालाय. या प्रकरणात आता शिवराज राक्षे याने आपला रिव्ह्यू दाखवण्यात यावा आणि माझे खांदे आणि पाठ टेकलेली असेल तर आपण स्वतःच कुस्ती सोडून बाहेर पडतो असे म्हटले होते. त्यानंतर या प्रकरणात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानंतरही पृथ्वीराज मोहोळला विजय असल्याचं घोषित केलं आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.